मुंगी आणि हत्तीची गोष्ट अशी आहे. एकदा एक घनदाट जंगलात एक महाकाय हत्ती राहत होता. हत्ती फार गर्विष्ठ होता आणि त्याला आपल्या ताकदीवर खूपच अभिमान होता. तो जंगलातील इतर प्राण्यांना सतत त्रास देत असे. कधी कुणाच्या अंगावर पाय देऊन जायचा, कधी कुणाला उडवून द्यायचा. सगळे प्राणी त्याला घाबरायचे, पण हत्तीला कोणाचा काहीच फरक पडत नसे. एके दिवशी हत्ती चालत असताना त्याच्या पायाखाली एक लहानशी मुंगी आली. हत्तीने तिला पायाखाली चिरडण्याचा प्रयत्न केला, पण मुंगी बाजूला होऊन बचावली. तेव्हा ती मुंगी रागाने म्हणाली, अरे हत्ती, तू इतका मोठा आहेस, पण तुझा अहंकार याहून मोठा आहे. एक दिवस मी तुला तुझ्या गर्वाची जाणीव करून देईन. हत्तीला हे ऐकून हसू आले आणि त्याने मुंगीला दुर्लक्ष करून पुढे निघून गेला. काही दिवसांनंतर मुंगीने हत्तीला एक धडा शिकवण्याचे ठरवले. ती चुपचाप हत्तीच्या कानात घुसली आणि तिथे चावा घेतला. हत्तीला खूप वेदना झाल्या, पण त्याला काही कळेना की त्याला त्रास कोठून होतोय. हत्ती वेड्यासारखा धावू लागला, पण मुंगी त्याच्या कानातच होती. अखेरीस हत्तीने हार मानली आणि विनंती केली, कृपा करून मला सोडून दे, मी कधीच गर्व करणार नाही आणि कोणालाही त्रास देणार नाही. मुंगी हत्तीच्या कानातून बाहेर आली आणि म्हणाली, तुला आता कळलं का की ताकद नेहमीच उपयोगाची नसते. छोट्या गोष्टींकडे दुर्लक्ष करू नकोस. हत्तीने तिची माफी मागितली आणि त्यानंतर कधीच कोणालाही त्रास दिला नाही. या गोष्टीचा बोध असा की आपल्या ताकदीवर गर्व करणे चुकीचे आहे. छोट्या गोष्टींनाही मोठा परिणाम घडवण्याची ताकद असते.